राजा कोण म्हणू नये पहिले सांगा, विचारा. आपल्या आजोबांना जाऊन विचारा पहिला, आपल्या आजोबांना जाऊन विचारा पहिला. आम्हाला काय शिकवताय? आम्हाला शिकवता काय?
राहुल सोलापूरकर ज्या पद्धतीने बोललाय अख्ख्या महाराष्ट्राने बघितलेलं आहे.
सन्माननीय सदस्य अनिल मांगुळकर.
आम्ही आमच्या पर्सनली घेत नाही. अध्यक्ष महोदय, या दोघांवर कारवाई झाली पाहिजे एवढीच आमच्या सगळ्यांची मागणी आहे. घरापर्यंत काय जाताय तुम्ही? तुम्ही माझ्या आजोबाबद्दल काय महोदय ह्या ताब्यात घेतल्या होत्या.
हा, बसाच.
तो जो कोण काय त्याचं नाव मोटेवार, चार हजार कोटीचा घोटाळा केलाय, त्याच्या गाड्या ह्या ईडी आणि सीबीआय कडे होत्या, पण हे कोण वापरते अध्यक्ष महोदय? हा कोटेवार वापरतो. काय नाव आहे? कोरटकर. मी इतकं मूर्खा माणूस आहे की त्याचं नाव सुद्धा आठवत नाही अध्यक्ष महोदय. आणि हा गाड्या तो वापरतो. मग आम्ही हा विषय मांडल्यानंतर आता सीबीआयने कुठेतरी ऍक्शन त्याच्यावर घेतली. आता सीबीआयने दिल्लीत राहून ऍक्शन घेतली, पण आपल्या राज्यामध्ये आपलं मंत्रालय त्या ठिकाणी ऍक्शन घेत नाही. त्यामुळे अध्यक्ष महोदय विनंती करतो मुख्यमंत्री आणि सर्व नेत्यांना की या कोरटकर आणि राहुल सोलापूरकर याच्यावर अध्यक्ष महोदय कारवाई झाली. काय झालं?
मंत्री महोदय,
काय चुकीची माहिती आहे याच्यामध्ये? अध्यक्ष महोदय, काय चुकीची माहिती आहे?
मंत्री महोदय बोला.
माननीय मुख्यमंत्री साहेब सातत्याने बोलतायत कारवाई सुरू आहे.
अध्यक्ष महोदय, काय चुकीची माहिती आहे याच्यामध्ये?
अहो महाराजांना जाणता राजा बोलू नका, हे कोणी म्हटलं हे पहिल्यांदा विचारा. हे मोठ्या शिवाजी महाराजांबद्दल मोठा प्रेम दाखवतायत ना. अध्यक्ष महोदय, यांचे नेते राहुल गांधी हे जयंतीच्या दिवशी बोलतायत काय श्रद्धांजली द्या, आणि हे छत्रपती शिवरायांच्या बद्दल बोलणार काय? हे आम्हाला शिकवणार? यांच्या महाराव ज्ञानेश्वर महाराव आमच्या स्वामी समर्थांबद्दल उलटा बोलत असताना त्या ज्ञानेश्वर महारावाबद्दल बोलायचं नाही आणि हे आम्हाला शिकवणार. अध्यक्ष महोदय, यांना ज्याला सांगा की बाहेर बाहेर जाऊन ज्ञान पाजवायला सांगा. आमचं सरकार, अध्यक्ष महोदय, आमचं सरकार योग्य पद्धतीने कारवाई करतंय. जो छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल बोले त्याला आमचं सरकार सोडणार नाही, हे आमची भूमिका आहे. आम्हाला काय शिकवताय? जाणता राजा कोण म्हणू नये पहिले सांगा, विचारा. आपल्या आजोबांना जाऊन विचारा पहिला, आपल्या आजोबांना जाऊन विचारा पहिला. आम्हाला काय शिकवताय? आम्हाला शिकवता काय? हा, पहिला जाणता राजा म्हणू नका, पहिला पहिला आपल्या आजोबांना जाऊन विचारा.
खाली सन्माननीय सदस्य खाली बसून घ्या. सर्व सन्माननीय सदस्यांनी खाली बसून घ्यावं.
हा, त्या कोणाला सगळ्याला जेलमध्ये टाकणार, आम्हाला सांगू नका. हा, उगाच चुकीची माहिती येता कामा नये. हे का आता आम्हाला शिकवणार काय? हा, पहिला जाऊन आपल्या आजोबांना जाऊन शिकवा. हा, उगाच इथे बोल बडबडत नाही करायचं. आमचं सरकार, अध्यक्ष महोदय, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराजांबद्दल कोणी काय बोलत तर आमचं सरकार, आमच्या देवाभाऊचं सरकार त्याला सोडणार नाही, हा शब्द आम्ही तुम्हाला इथे देतो.
सन्माननीय सदस्य बसून घ्या, तुम्ही बसून घ्या, तुम्ही बसून घ्या.
आणि हे आम्हाला शिकवतायत कुठे? हे आम्हाला शिकव जाणता छत्रपती शिवरायांना, छत्रपती शिवरायांना जाणता राजा म्हणू नका. कोण म्हटलेलं बोलायला विचारा.
हा? राहुल गांधी जयंतीच्या निमित्ताने श्रद्धांजली वाहतात आणि आम्हाला शिकवतात. हा, जितेंद्र आव्हाड, जितेंद्र आव्हाड त्या कार्ट्या औरंग्याबद्दल तो बोलतो औरंग्या होता म्हणून शिवाजी महाराज होते, हे आम्हाला शिकवणार. ह्यांना सांगा विषयावर बोलायला, नाही तर आम्ही तोंड उघडायला लावलं ना परत जायला लागेल कर्जतला.
सर्व सर्व सन्माननीय सदस्य बसून घ्या, बसून घ्या तुम्ही.
रायगडला कधी गेले नाहीत म्हणा.
हा, स्वतः कधी रायगडला गेलेले होते का? तुम्हाला आम्हाला शिकवतात.
मंत्री महोदय कंटिन्यू.
अध्यक्ष महोदय, मुद्द्यावर बोलायला सांगा. आम्ही ऐकतोय गपचूप, आम्ही ऐकतोय गपचूप, जास्त बोलायला नको.
बसून घ्या सन्माननीय सदस्य,
पंडित जवाहरलाल नेहरू बोला.
हो, राहुल गांधी जयंतीच्या निमित्त दिवशी श्रद्धांजली वाहता आणि काय बोलत नाहीत आणि आम्हाला शिकवतात काय? हा, आम्हाला शिकवतात. ह्यांना सांगा मुद्द्यावर बोलायला सांगा. अध्यक्ष महोदय, आम्ही विषय सोडून बोलायला लागलो ना, आम्ही सहन करणार नाही.
सन्माननीय सदस्य बसून घ्या, दोन मिनिटं बसून घ्या.
अध्यक्ष महोदय, कोण लागून गेला तो कोलटकर, त्याला निश्चित कारवाई करणार. पण त्या ज्ञानेश्वर महारावनी ह्यांच्या उपस्थितीमध्ये स्वामी समर्थांबद्दल काय बोलले तेव्हा यांना सुचलं नाही काय? हा, त्यांना सुचलं नाही. इथे येऊन डायलॉगबाजी चालू आहे. अध्यक्ष महोदय, जो मुद्द्यावर असेल, नाहीतर बाकी सगळं पटलावरून काढून टाका, पटलावरून काढून टाका, नाहीतर उगाच आम्हाला शिकवतायत.
सर्व सन्माननीय सदस्यांना विनंती, बसून घ्या जागेवर, बसून घ्या, बसून घ्या. बसा बसा सर्व, बसा सर्व, बसा बसा सर्व. सन्माननीय सदस्य सदस्य सन्माननीय सदस्य इकडे पाहून बोला,
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अरे तुम्ही कोण सांगणार?
इकडे पाहून बोला, इकडे पाहून बोला. सन्माननीय सदस्य बसा, इकडे इकडे पाहून बोला, इकडे पाहून बोला.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, आमचं एवढंच बोलले आम्हाला.
चला कन्क्लूड करा,
अध्यक्ष महोदय, गोंधळ घालून मुख्य विषयापासून आम्हाला दूर जायचं जायचं नाही.
कन्क्लूड करा चला.
आम्हाला पर्सनली कुठेच काय गोष्टी घ्यायच्या नाही. अध्यक्ष महोदय, अख्ख्या महाराष्ट्राने हा जो प्रशांत कोरटकर ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी राजांबद्दल बोललाय, राहुल सोलापूरकर ज्या पद्धतीने बोललाय, अख्ख्या महाराष्ट्राने बघितलेला आहे.
सन्माननीय सदस्य अनिल मांगुळकर,
आम्ही आमच्या पर्सनली घेत नाही. अध्यक्ष महोदय, या दोघांवर कारवाई झाली पाहिजे एवढीच आमच्या सगळ्यांची मागणी आहे.
सन्माननीय सदस्य अनिल मांगुळकर,
अरे घरापर्यंत नाही गेलो तुमच्या, आम्ही घरापर्यंत काय जाताय तुम्ही? तुम्ही माझ्या आजोबाबद्दल काय?
अ बसा. सन्माननीय सदस्य बसून घ्या, अ बसून घ्या, तुम्ही बसून घ्या. सन्माननीय सदस्य अनिल मांगुळकर, एक एक मिनिट त्यांचं, एक मिनिट होऊन द्या.
अध्यक्ष महाराज, राज्यपालाच्या अभि